बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये प्रामुख्याने जे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्या निर्णयापैकी एक निर्णय हा आहे की आगामी काळात म्हणजे 1 मे ते 30 मे या कालावधीमध्ये शिवसंग्रामची राज्यव्यापी सदस्य नोंदणी मोहीम हाती घेण्यात येत आहे आणि या नोंदणी मोहिमेचं आमचं घोषवाक्य असणार आहे न दैन्यम न पलायनम. जे शिवसंग्रामी मावळा दीनही नाही आणि तो पलायनवादीही नाही, हे आम्ही आगामी काळामध्ये सभासद नोंदणी हाती घेऊन करून दाखवणार आहोत. आणि दुसरा अतिशय महत्त्वाचा विषय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं जलपूजन देशाच्या माननीय पंतप्रधानांच्या हस्ते होऊन देखील आजपर्यंत त्या स्मारकाच्या कामकाजास सुरुवात झालेली नाही. तर त्या स्मारकाच्या कामकाजाबाबत राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी नुकतंच रायगडावरनं सुतोवाच केलेला आहे की ही बाब माननीय सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाकडे पाठवलेली आहे. तर आमची या बाबतीमध्ये शिवप्रेमी म्हणून ती शासनाकडे आग्रहाची मागणी असणार आहे की शासनाने या बाबतीत तातडीने कार्यवाही करावी, जेणेकरून गेले 8-10 वर्षापासून हा प्रलंबित असलेला म्हणजे जलपूजनापश्चातही कार्यान्वित न होऊ शकलेला प्रकल्प लवकरात लवकर सुरू होईल. त्याचबरोबर दुसरी उल्लेखनीय गोष्ट अशी की महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं वडू येथील स्मारक आणि पानिपत येथील स्मृतीस्थळाची घोषणा करण्यात आलेली आहे. आमची शासनाकडे अशी मागणी असणार आहे की आपण स्वराज्याची संकल्पना ज्यांनी मांडली किंवा हे स्वराज्य पूर्णत्वास आणण्यासाठी ज्यांनी काम केलं त्या शहाजी महाराजांचं स्मृतीस्थळ कर्नाटकातील दावणगिरी येथे आहे. तर त्या स्मृतीस्थळाची उभारणी महाराष्ट्र शासनाने कर्नाटक शासनाच्या सहकार्याने करावी, ही आमची आग्रहाची मागणी आहे. त्यानंतर सारथीची विभागीय कार्यालय जी आहेत ती अर्थक्षम आणि कार्यक्षम करण्यात यावीत. सारथीच्या विभागीय कार्यालयांमध्ये शक्यतो महिला अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या देण्यात याव्यात आणि सारथीकडून परदेशी शिक्षणासाठी, उच्च शिक्षणासाठी, शिष्यवृत्तीसाठी जी उत्पन्नाची मर्यादा आहे ती उत्पन्नाची मर्यादा एकतर ती वाढविण्यात यावी किंवा ती काढून टाकण्यात यावी, जेणेकरून जास्तीत जास्त होतकरू तरुणांना याचा लाभ मिळेल, याही बाबतीमध्ये निर्णय करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खरीप हंगाम 2025 येऊ घातलेला आहे आणि या खरीप हंगामामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांना 100% अल्पमुदत पीक कर्जाचा पुरवठा करण्यात यावा. त्याचबरोबर आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी असं म्हणण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना तुम्ही अर्थक्षम बनवा याकरता फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिंकेजेस जी आहेत ती कार्यक्षम करावी, जेणेकरून या कृषी उत्पादनांकरिता त्यांना निविदा उपलब्ध होतील आणि उत्पादित मालावरती प्रक्रिया करून त्या शेतकऱ्याला एक व्हॅल्यू ॲडिशन मिळेल, याची देखील आम्ही शासनाकडे आग्रहाने मागणी करत आहोत. कर्जमाफी शेतकऱ्याला मिळालीच पाहिजे याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही, परंतु वारंवार कर्जमाफी देण्यापेक्षा त्या शेतकऱ्यांना अर्थक्षम बनविण्यासाठी हा फॉरवर्ड आणि बॅकवर्ड लिकेजेसचा आजचा हा मुद्दा आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचं वय 58 वर्षे आहे, चतुर्थ श्रेणी कर्मचारी वगळता. केंद्र शासनामध्ये हे सेवानिवृत्तीचं वय 60 वर्षे आहे, त्याचबरोबर अनेक घटक राज्यांमध्ये देखील आहे. या बाबतीमध्ये गेली अनेक वर्ष महाराष्ट्र राजपत्रित कर्मचारी संघटना आवाज उठवत आहेत. शासनाने त्या बाबतीत अजूनही सकारात्मक पाऊल उचललेलं नाही. त्यामुळे शासनाने ह्या सेवानिवृत्तीची वयोमर्यादा वाढविण्याच्या बाबतीत देखील विचार करावा. या बाबतीमध्ये आज सांगोपांग चर्चा करण्यात आलेली आहे. केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये महिलांच्या स्टार्टअपसाठी विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. तर या महिला, ज्या महिलांना हे स्टार्टअप सुरू करायचे आहेत महाराष्ट्रातील महिलांना, तर त्यांना जसं ईज ऑफ डुईंग बिझनेस साठी महाराष्ट्र शासनाकडनं मोठमोठ्या उद्योगांसाठी वेगवेगळे एक खिडकी योजना आणली जात आहे, तर त्याच धर्तीवरती आमचं असं म्हणणं आहे की या महिलांना स्टार्टअपसाठी जिल्हा उद्योग केंद्रामध्ये एक विशेष सहाय्यता कक्षाची निर्मिती करण्यात यावी, जेणेकरून या स्टार्टअपचं कामकाज त्यांना विनासायास पुढे नेता येईल. ज्या जिल्ह्यांमध्ये शक्य आहे तिथे इन्क्युबेशन सेंटरची निर्मिती करावी, अन्यथा प्रत्येक जिल्हा उद्योग केंद्रांमध्ये एका विशेष सहाय्यक कक्षाची निर्मिती करावी, जेणेकरून केंद्र शासनाला अभिप्रेत असणाऱ्या ह्या महिलांचा स्टार्टअप मधील वाटा मोठा असेल. धन्यवाद.
तर मराठा आरक्षणाचा लढा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. त्या संदर्भात काय?
मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये म्हणजे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की हा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात गेला. सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यावर घटनात्मक तरतुदींवरती विचार होऊन आदेश पारित करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर म्हणजे शासनाने ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी आणि ती प्रमाणपत्र त्वरित देण्यासाठी समिती नेमली, त्याच्यामध्ये कामकाजही सुरू झालं आणि त्याचं फलित म्हणून मराठवाड्यामध्ये अनेक कुणबी सर्टिफिकेट जारी करण्यात आले. ही एक चांगली गोष्ट आहे, परंतु हा मुद्दा आपल्याला घटनात्मक चौकटीतच बघावा लागेल आणि ती घटनात्मक चौकट एकदा सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर आजच्या मितीस तरी ती संपुष्टात आलेली आहे. म्हणून ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतात त्यांच्या नोंदणी शोधणे आणि त्यांना जास्तीत जास्त संख्येने प्रमाणपत्र देणे, त्याची व्हॅलिडिटी काही निश्चित कालमर्यादा आखून देऊन केल्यास या सगळ्या समस्यांच्या मुळाशी आपल्याला जाता येईल.
बीड प्रकरणावर, बीडमध्ये गेल्या अनेक दिवसाचा, जर गेल्या 3 ते 4 महिन्याचा पूर्ण इतिहास बघितला बीडचा, तर रोज नवीन नवीन व्हिडिओ समोर येत आहेत. परवा देखील एका महिला वकिलाला मारहाण झाली, बीडमध्ये हत्या होत आहेत. बीड या प्रकरणावर तुम्ही भाष्य करताना नाही दिसलात. अगदी संतोष मोरेच्या हत्या, सॉरी, संतोष देशमुखांच्या हत्येपासून आत्ता कालच्या महिलेपर्यंत काय म्हणणं आहे? तुम्ही पालकमंत्र्यांची भेट घेतली आहे का? अजितदादा पालकमंत्री आहेत तिथले, खासदारांशी तुमचं काय बोलणं झालंय का? आणि बीड कधी सुधारेल?
या बाबतीमध्ये आपण ज्या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा उल्लेख केला त्या म्हणजे right from the first day मी ह्या प्रकरणावरती बोलते आहे आणि याच्यामध्ये आमची ही सातत्याने भूमिका राहिलेली आहे की जे दोषी असतील त्यांच्या विरुद्ध कठोरात कठोर अशा घटना घडणारच नाहीत. यामध्ये देखील हे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याला अनेक घटक कारणीभूत आहेत. त्याच्यामुळे सर्व सामाजिक संघटना असतील किंवा राजकीय पक्ष असतील त्यांनी आपापले हे जोडे बाजूला ठेवून या मुद्द्यांवरती काम करण्याची तयारी आहे आणि आम्ही छोट्या छोट्या घटकांना सोबत घेऊन निदान ती आम्ही आमची सुरुवात केलेली आहे.
पालकमंत्री बदलल्यानंतर बीडमध्ये काही फरक जाणवतो?
हे पालकमंत्री म्हणून अजितदादांनी ह्या शासनामध्ये नुकताच पदभार घेतलेला आहे, म्हणजे पालकमंत्री बदलले आहेत असं आपल्याला ते म्हणता येणार नाही, परंतु अजितदादांची ख्याती आपल्याला जी माहिती आहे की कठोर प्रशासन चालविण्याची आहे आणि त्याच्या परिणामस्वरूपी काही अंशी म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींची अटक असेल किंवा त्यानंतर जे काही प्रकरणं उघडकीस आली त्याच्यामध्ये त्वरित झालेली जी कार्यवाही आहे पोलीस विभागाकडून ती खरोखरच नोंद घेण्यासारखी आहे.
त्या वकील भगिनी होत्या, त्यांना जी मारहाण केली तो कार्यकर्ता बजरंग बाप्पा म्हणजे खासदार बीडचे, त्यांचा कार्यकर्ता आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे या प्रकरणी? म्हणजे अनेक नेते जे आहेत बीडचे त्यांनी गुंड पाळले की काय असा महाराष्ट्राला प्रश्न पडलाय. सगळेच नेत्यांचे सगळेच कार्यकर्ते अशा प्रकारे अमानुषपणे मारहाण करतात सामान्य जनतेला. काय घ्यायचं काय नेमकं बीडच्या जनतेने महाराष्ट्रात?
नाही, ही बाब निश्चितच निंदनीय आहे. म्हणजे मारहाण कुणालाही आणि त्यातूनही पुन्हा एका महिलेला होणे ही गोष्ट तर खरोखरच अतिशय अयोग्य आहे. मग ती व्यक्ती कुणाचा कार्यकर्ता आहे किंवा कुठल्या राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे हे मॅटर करत नाही. मला असं वाटतं की त्यांनी कायदा हातात घेण्याचा प्रश्न म्हणजे प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधात कठोरात कठोर कारवाई आणि ती त्वरित झाली पाहिजे, जेणेकरून अशा घटकांना पुढच्या काळामध्ये थोडा तरी कायद्याचा धाक वाटेल. जो कायद्याचा धाक वाटत नाही आज, ती त्यामुळेच वाटत नाही की या सगळ्या गोष्टींना अनेक वर्षांचा कालावधी लागतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टींवरती कारवाई जलद गती न्यायालयांमध्ये झाली तर या गोष्टींना चाप बसू शकेल.
एका मुलीने आत्महत्या केली आहे बीडमध्ये, कारण छेडछाड होत होती आणि ती छेडछाड करत होते, ब्लॅकमेलिंग करत होते, त्याची तक्रार पोलिसांमध्ये दिली, मात्र त्याची दखल घेतली नाही. अखेर त्या भगिनीने आत्महत्या केली आहे. तिच्या आईने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेना पत्र लिहिलं की तुमच्या लाडक्या बहिणीच्या मुलीने आत्महत्या केली आहे. बीडमध्ये हे सत्र थांबणार कधी?
मी म्हणते की बीडच नाही, म्हणजे बीड गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चेत येत आहे, परंतु केवळ बीडच नाही, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक गावांमध्ये ह्या घटना घडत आहेत. फक्त काही ठिकाणी त्या उघडकीस येत आहेत म्हणून त्याच्यावरती चर्चा होते आहे, परंतु सर्वत्रच जो लोकांचा कायदा हातात घेण्याची जी मानसिकता झालेली आहे त्याच्यावरती आपल्याला आज ती काम करण्याची गरज आहे. मग ती शासकीय असेल, त्याचबरोबर विविध सामाजिक पैलू विचारात घेऊन देखील आपल्याला याच्यावरती काम करण्याची गरज आहे.
आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, तर तुमचा पक्ष काही युती आघाडीच्या तयारीत आहे का? काही वेगळे समीकरण राजकीय?
नाही, एक तर आमचं समाजकारणावरती जास्त भर आहे आणि निश्चितच जेव्हा निवडणुका जाहीर होतील किंवा निवडणुकांच्या ज्याला आपण म्हणू शकू की पूर्वसंध्येला आम्ही ही आमची भूमिका घेणारच आहोत. आमची जी धोरणं असतील, आमच्या धोरणाला अनुरूप ज्या पक्षाची भूमिका असेल तिथे आम्ही निश्चितच त्यांच्यासोबत जाऊ.
कुठल्या पक्षाच्या ऑफर आलेत का तुम्हाला की आपण एकत्र आलं पाहिजे असं?
नाही, या बाबतीमध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने जेव्हा चर्चा होतात तेव्हाच ते ऑफर्स येतात. सद्यस्थितीमध्ये कोणत्याही निवडणुका आपल्याला माहिती आहे दृष्टीपथात नाहीच आहेत. बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये प्रामुख्याने जे निर्णय घेण्यात आलेले आहेत त्या निर्णयापैकी एक निर्णय हा आहे की आगामी काळात म्हणजे 1 मे ते 30 मे या कालावधीमध्ये शिवसंग्रामची राज्यव्यापी सदस्य नोंदणी मोहीम हाती घेण्यात येत आहे आणि या नोंदणी मोहिमेचं आमचं घोषवाक्य असणार आहे न दैन्यम न पलायनम. जे शिवसंग्रामी मावळा दीनही नाही आणि तो पलायनवादीही नाही, हे आम्ही आगामी काळामध्ये सभासद नोंदणी हाती.